नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज चौथा श्रावणी सोमवार निमित्त सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. आजचा विषय आहे वर वधू मुला मुलींसाठी इच्छित वर मिळावा म्हणून. तर हा विधी श्री माता पार्वतीने इच्छित वर विवाहासाठी मिळावा म्हणून केलेला उपाय आहे. मुला मुलींनी दोघांनीही करायचा आहे. अगदी सोपा उपाय आहे. इच्छा प्राप्त हो, तुमचेही लवकरात लवकर विवाह जुळून यावे यासाठी हा उपाय आहे. विधी नीट समजून घेऊ आणि व्हिडिओ पूर्ण ऐका. व्हिडिओ स्किप न करता. पार्वती मातेने इच्छित विवाहासाठी शिवलिंगावर कुंकुमार्चन केले होते. तोच विधी एका पाटावर पांढरे वस्त्र अंथरून थोडे तांदूळ ठेवून त्यावर आपल्या देवघरातील शिवलिंग मांडावे. मंगल तिलक लावावे. व्यवस्थित पूजा करून संकल्प करावा. विवाहित इच्छुक मुलाने शंकराच्या पिंडीवर हळद व्हावी. मुलगा असेल तर त्यांनी हळद व्हावी. इच्छुक मुलीने शिवलिंगावर कुंकू व्हावे, म्हणजे मुलगी असेल तर तिनं कुंकू व्हायचं आहे. दोन्ही हात जोडून अर्थसंकल्प करायचा आहे. स्वतःचं नाव उच्चारण करायचं आहे. मुलाने मुलाचे नाव आणि मुलीने मुलीचे नाव. हा उपाय स्वतः तुम्ही करायचा आहे. ज्यांचं लग्न जमत नाही मुला मुलीने वर वधूनी त्यांनी करायचा आहे. मुलाने हळद, मुलीने कुंकू उजव्या हातात घ्यायचं आहे. मुलगा असेल तर हळद घ्या, मुलगी असेल तर कुंकू घ्या. उजव्या हाताच्या पाचही बोटांनी महादेवाच्या शिवलिंगावर आपले पाचही बोट जोडून घ्यायचे आणि पाचही बोटांमध्ये मुलगा असेल तर हळद, मुलगी असेल तर कुंकू, असे पाचही बोटांनी तुम्हाला कुंकुमार्चन महादेवाच्या शिवलिंगावर करायचे आहे. अर्थसंकल्प म्हणायचा आहे. आजच्या शुभ तीर्थाला माझ्या नावाने सर्व शास्त्र पुराणात सांगितलेल्या फल प्राप्तीसाठी योग्य व चांगल्या गुणाचा मुलगा किंवा मुलगी मिळावी आणि विवाह सहज पूर्ण व्हावा म्हणून मी शिवलिंगाचे पूजन करतो किंवा करते. मुलगी असेल तर करते आणि मुलगा असेल तर करतो, असं आपण आपल्या आपल्या यांनी म्हणायचं आणि कुंकुमार्चन महादेवाच्या पिंडीवर करायची. हा विधी मुलाने मुलीसाठी करायचा आणि मुलीने मुलांसाठी करायचा, प्राप्त हो म्हणून.
असे संकल्प करून तुम्ही हा उपाय दर सोमवारी करू शकता. कोणत्याही सोमवारी तुम्ही हा उपाय करायचा, जोपर्यंत तुम्हाला फळ प्राप्त होत नाही, म्हणजे तुमचा विवाह जुळत नाही तोपर्यंत संकल्प करायचा. 11, 21 असे सोमवार तुम्ही हा उपाय शिवलिंगावर कुंकुमार्चनाचा विधी करायचा. 11 नाही तर 21 असा संकल्प करून हा विधी सोमवारी चालू करायचा. हा विधी पूर्ण होण्याच्या आतच तुम्हाला याचं फळ प्राप्ती होईल. असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.